चला तर मंडळी, आज आपण आहे ना एकदम गावरान पद्धतीने आणि झणझणीत अशी तुरीची भाजी बनवूया.
हे मी रात्री भिजत घातले होते. आता याला आपण पाण्यात धुवून घेऊ.
आता आपली तूर धुवून झाली, आता हिला कुकरमध्ये टाकू.
चला आता हे कुकरमध्ये टाकून झालंय. आता याच्यात आपण एक तांब्याभर पाणी ओतू. आता आपण हे गॅसवर ठेवू. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकू, चवीनुसार मीठ टाकू आता. आणि याच्या ना 4 ते 5 शिट्ट्या आपण करून घेऊ. आता इथं 5 कांदे घेतलेत, हे 2 टोमॅटो घेतलेत, हे 3 कांदे लसणाचे घेतलेत. आता हे कांदे कापून घेऊ, टोमॅटो कापून घेऊ आणि लसूण सोलून घेऊ. आता आपल्या 5 शिट्ट्या झाल्या, आता मी गॅस बंद केलाय. आता इकडे कढई ठेवली, कढईमध्ये ना आपण 2 पाळ्या तेल घालून घेऊ. आता ह्या 2 पाळ्या तेल ओतलं कढईमध्ये. आता तेल तापलंय, त्याच्यात थोडीशी मोहरी घालू आपण. मोहरी तडतडली, आता हे जिरे घातले. आता थोडा गॅस बारीक केलाय, तोपर्यंत आपण लसूण आहे ना ह्याच्यात जरा टेचून घेऊ. जिरे तडतडली, आता हे लसूण टाकला, तो कढीपत्ता टाकला आता त्याच्यात. आता हे असं हलवून घेऊ चांगलं. आता ह्याच्यात ना कांदा घालू आपण. हे कांदा चांगला परतून द्यायचा लालसर. आता कांद्याला आता लाल कलर आलाय. आता आपण याच्यात टोमॅटो घालू. हे 2 टोमॅटो मी कापून घेतलेले ह्याच्यात टाकू आता. आता ह्याची चांगली गिरवी तयार होऊन द्यायची ह्या टमाट्याची आणि कांद्याची. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकू, 1 चमचा शाही गरम मसाला टाकलाय आणि आपला घरी बनवलेला 2 चमचे मसाला टाकते. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता 1 चमचा याच्यात धना पावडर टाकू आपण. आपण 1 चमचा धना पावडर टाकली. मसाले शिजायसाठी थोडंसं पाणी टाकू.
आता हे तेल सुटूपर्यंत परतून द्यायचं चांगलं. त्याच्यात मीठ टाकलं नाही मी, कारण आपण मीठ ना ते तुरीच्या गुगऱ्या शिजायसाठी टाकलेलं होतं, त्याच्यामुळे ह्याच्यात मी मीठ टाकलं नाही. आता इकडं 5 शिट्ट्या झाल्यात आपल्या, ह्याच्यात ओतून घेऊ आपण याला. आता हे छान परतून झालंय. आता हे त्याच्यात ओतू आपण. हे बघ, याला ना एक 5 मिनिटं चांगली उकळी येऊन द्यायची.
आता 5 मिनिटं झाले तर भाजीला उकळून आता आपली भाजी एकदम रेडी झाली. आता तुम्ही ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता.